नाताळ सण हा ख्रिश्चन धर्माचा एक अत्यंत आनंदाचा व प्रेमाचा सण आहे. हा सण दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी येशू ख्रिस्तांचा जन्म झाला असे मानले जाते. नाताळ सणाला ख्रिसमस असेही म्हणतात. या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा घेतल्या जातात. लोक नवीन कपडे घालतात, एकमेकांना शुभेच्छा देतात आणि आनंद साजरा करतात. नाताळ सणाचे मुख्य आकर्षण म्हणजे ख्रिसमस ट्री. झाडाला रंगीबेरंगी दिवे, तारे, घंटा आणि सजावटीच्या वस्तूंनी सजवले जाते. झाडाच्या टोकावर तारा लावली जाते, जी आशेचे व प्रकाशाचे प्रतीक आहे. सांताक्लॉज हा नाताळ सणातील आवडता व्यक्ती आहे. तो लाल पोशाख घालतो आणि मुलांना भेटवस्तू देतो असे मानले जाते. त्यामुळे मुलांना नाताळ सण खूप आवडतो. नाताळ सणाला केक, मिठाया व खास पदार्थ तयार केले जातात. लोक गरजू लोकांना मदत करतात आणि प्रेम, शांती व एकोप्याचा संदेश देतात. नाताळ सण आपल्याला प्रेम, क्षमा, दयाळूपणा आणि माणुसकी शिकवतो. नाताळ सणाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.